हॅलो एव्हरीवन, चला तर मग आज बघणार आहे आपण अगदी सोप्या पद्धतीने मटर मलाई कोफ्त्याची रेसिपी. तर माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. त्यासाठी घेतले आहे आपण ताजे ताजे मटर, पाच सहा हिरव्या मिरच्या, लसूण, एक चमचा कसुरी मेथी, एक चमचा धने आणि कोथिंबीर घ्यायची आहे. सर्व इन्ग्रेडियंट्स मिक्सरमधून छान फिरवून घ्यायचं आहे. एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. यामध्ये टाकायचे आहे बेसिक मसालेच म्हणजेच तिखट, हळद, धनापूड, थोडंसं मीठ टाकायचं आहे, ओवा टाकायचा आहे, एक चमचा आपल्याला तीळ टाकायचे आहे. बाइंडिंगसाठी आपण इथे वापरणार आहे बेसन, तर एक चमचा बेसन टाकायचा आहे आपल्याला. हे सर्व इन्ग्रेडियंट छानपैकी मिक्स करून घ्यायचे आहे. एक गोळा करायचा आहे तयार. आता याचे आपल्याला छोटे छोटे मस्तपैकी कोफ्ते तयार करायचे आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे शेपप्रमाणे मस्त गोळे तयार करून घ्यायचे आहे. तेल गरम करायचं आहे, डीप फ्राय करून घ्यायचं आहे. तर कोफ्ते मी इथे गोल केलेले आहे, तुम्ही अंडाकृतीही करू शकता. याला तेल खूप कमी लागतं बघा तळण्याला. छानपैकी आपल्याला कोफ्ते तळून घ्यायचे आहे. कलर चेंज झाला की आपल्याला हे कोफ्ते उतरवून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने माझे बाकीचे सर्व कोफ्ते मी तयार करून घेतले होते. आता आपण लगेच वळूया आपल्या मलाई कोफ्त्याच्या ग्रेव्हीकडे. त्यासाठी एका पॅनमध्ये घेतले आहे एक मूठ मटर, एक रफली चॉप केलेला कांदा घ्यायचा आहे, तीन टोमॅटो घेतलेले आहे, हाफ हाफ कट केलेले, स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, कट करून घ्यायचे आहे. त्यामध्ये आपण टाकणार आहे पाच सहा लाल सुक्या मिरच्या, लसणाच्या पाकळ्या, अद्रक टाकायचा आहे, बेसिक खडे मसाले टाकायचे आहे, सोप टाकायचा आहे आपल्याला, एक तेजपान टाकायचा आहे, मटरचा सॉरी बटरचा एक तुकडा टाकायचा आहे, एक वाटी पाणी टाकायचं आहे. सर्व इन्ग्रेडियंट्स मस्तपैकी मिक्स करून घ्यायचे आहे आपल्याला आणि झाकण ठेवून टोमॅटो नरम होईस्तोवर आणि त्याचे साल सुटोपर्यंत आपल्याला छानपैकी शिजवून घ्यायचा आहे. तोवर करणार आहे आपण दह्याचा मसाला. त्यासाठी एका बाउलमध्ये घेतला आहे आपण दोन चमचे दही, त्यामध्ये टाकणार आहे आपण हळद, तिखट, धनापूड, गरम मसाला, चवीनुसार मीठ, काश्मीरी लाल मिर्च पावडर, चाट मसाला, एक चमचा साखर टाकायची आहे. हे सर्व इन्ग्रेडियंट छानपैकी आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. डिटेल व्हिडिओसाठी खाली लिंक दिलेली आहे, तुम्ही त्या व्हिडिओवर जाऊन बघू शकता, डिटेलमध्ये व्हिडिओ दिलेला आहे. आता छानपैकी आपले म टोमॅटो कांदा छान शिजले होते, टोमॅटोचं साल काढून घ्यायचं आहे. मिक्सरमधून छानपैकी आता हे सगळं वाटून घ्यायचं आहे. एक स्मूथ असं प्युरी तयार करून घ्यायची आहे. आता आपण मटर मलाई कोफ्ता फोडणी घालू. त्यासाठी आपण घेणार आहे तेल गरम करायचं आहे, त्यामध्ये आपल्याला जिरं मोहरी टाकायची आहे. छान जिरं मोहरी तडतडला गेली की त्यामध्ये टाकायचं आहे दह्याचा आपण जे मसाला केला होता ना तिखट मीठ टाकून तो टाकायचा आहे. याला छान तेल सुटोपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. मस्तपैकी छान दह्याचा मसाला शिजला गेला की यामध्ये टाकायचा आहे आपण टोमॅटो आणि कांद्याची जी प्युरी केली होती ती टाकायची आहे. याला पण छान आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. बघा आवश्यक तेवढं पाणी टाकायचं आहे, उखळी काढायची आहे, त्यामध्ये आपण तळलेले कोफ्ते टाकून द्यायचे आहे आणि याला परत एकदा वाफ द्यायची आहे. आणि त्यामध्ये मग वाफ दिल्यानंतर दोन तीन चमचे मलाई टाकायची आहे, मस्त कोथिंबीर टाकायची आहे. आपली तयार आहे मटर मलाई कोफ्ता. तर तुम्हाला डिटेल व्हिडिओसाठी खाली लिंक दिली आहे, तुम्ही त्यावर क्लिक करू शकता. तुम्हाला माझ्या आजची रेसिपी नक्कीच आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.